पालघर महाराष्ट्रातील आदिवासी, डोंगराळ आणि अतिदुर्गम भागातील जिल्हा. या जिल्ह्याचा विकास व्हावा म्हणून या जिल्ह्याचं विभाजन ज्यांनी घडवून आणलं ते राजेंद्र गावित आज MASHAL स्टुडिओमध्ये दोन भागांमध्ये त्यांनी अत्यंत समाधानकारक अशी उत्तरं दिलेली आहेत. आपण त्यांना तिसरा प्रश्न विचारूया. गावित साहेब, तुम्ही म्हणताय मी पुन्हा उभा राहणार आहे, दोनदा तुम्ही खासदार होतात, आता समजा तिसऱ्यांदा तुम्ही निवडून आलात तर जिल्ह्याच्या विकासासाठी तुमचं योगदान काय असेल?
पालघर जिल्ह्याच्या विकासासाठी मी आतापर्यंत या म्हणजे माझ्याच्या कारकिर्दीमध्ये गेल्या 20 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जे काही मी एक पालघर हा माझा एक पालघर जिल्हा हा माझा एक श्वास आहे. शेवटी या जिल्ह्याच्या सुखदुःखामध्ये माझी जन्मभूमी कुठलीही असली परंतु माझी कर्मभूमी ही माझी पालघर जिल्हा आहे. आणि म्हणून पालघर जिल्ह्याच्या विकासासाठी जे जे शक्य होईल ते ते मी या ठिकाणी मी करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की या भागातील या ठिकाणी एक बेरोजगारीचा एक मोठा प्रश्न आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी कुपोषणाचा प्रश्न हा सगळ्यात म्हणजे आजही भेडसावतो आहे. त्याचप्रमाणे मगाशी सांगितल्याप्रमाणे की सागरी, नागरी आणि डोंगरी या तीन विभागामध्ये हा भाग विभागला गेलेला आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने जो नागरी जो आहे, आज वसई विरार महानगरपालिकेच्या क्षेत्राचा जर आपण विचार केला आपण महानगरपालिका, कारण त्या ठिकाणी आज मतदार त्या ठिकाणी जवळजवळ म्हणजे एक 62%च्या आसपास त्या वसई विरार महानगरपालिका क्षेत्रामध्ये मतदार आहेत. 38% मतदार हा आपला पालघर ग्रामीणमध्ये आहे. आणि म्हणून विशेष करून या ठिकाणी आपण वसई विरार महानगरपालिका क्षेत्राच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर त्या ठिकाणी आज नागरीकरण म्हटलं की त्या ठिकाणी त्याचा रेल्वेशी जास्त जवळीक संपर्क येतो. आणि म्हणून रेल्वेशी संबंधित असलेले जे प्रश्न आहे की विरार स्टेशनला या ठिकाणी आपण MRVC त्याचप्रमाणे DFCच्या माध्यमातून त्या ठिकाणी आज आपण एक मॉडर्न स्टेशन जसं VT आणि चर्चगेट आहे त्याहीपेक्षा त्या ठिकाणी एक मॉडर्न स्टेशन आपण त्या ठिकाणी करत आहोत. वसईला त्या ठिकाणी एक जंक्शनचा दर्जा, कारण आपलं साऊथ इंडियन एरियामध्ये जाणाऱ्या सगळ्यात जास्त ट्रेन ह्या म्हणजे आपलं अहमदाबाद मार्गे वसईला न वसईकडनं त्या ठिकाणी दिवा मार्गे जाणाऱ्या ट्रेन्स आहेत आणि म्हणून त्याला एक जंक्शनचा दर्जा त्या ठिकाणी आपण देत आहोत. नायगावपासून तर झाई बोर्डेपर्यंत या ठिकाणी गोलवडपर्यंत हे जे रेल्वे स्टेशन जे आहे या रेल्वे स्टेशनवरती आतापर्यंत कुठल्याही नागरी सुविधा नव्हत्या. ज्येष्ठ नागरिकांना जाण्यासाठी त्या ठिकाणी लिफ्ट नव्हती, एक्सेलेटर नव्हते, त्याचप्रमाणे रेल्वेचे प्लॅटफॉर्म आहे ते पण नव्हते. त्याचप्रमाणे लोकलची जी संख्या जी आहे ती आपण वाढवण्याचा त्या ठिकाणी आपण प्रयत्न केलेला आहे. आणि अशा पद्धतीने या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं की मच्छीमार बांधव या भागातला समुद्र किनारी राहणार आहे. सागरी म्हटलं की आपण त्या ठिकाणी मच्छीमारांचे प्रश्न आहे, मच्छीमारांचे एक ना अनेक प्रश्न आहे. या ठिकाणी सगळ्यात जास्त राम नाईकानंतर राजेंद्र गावित हा एक मच्छीमारांचा मित्र म्हणून त्या ठिकाणी एक मी काम करण्याचा प्रयत्न केला. मला सांगताना अभिमान वाटतो या ठिकाणी जे आपलं अर्नाळा किल्ला आहे, अर्नाळा किल्ल्यामध्ये रामभाऊंनी फार वर्षापूर्वी त्यांना त्या ठिकाणी वीज दिली आहे. आज मी राजेंद्र गावित खासदार म्हणून त्या ठिकाणी त्यांना समुद्राच्या खालून अंडरग्राऊंड त्या ठिकाणी आपण पाणी देतो आहोत. 7 गावांची पाणी पुरवठा योजना आहे अर्नाळाची, आणि ही अर्नाळा किल्ल्यामध्ये आपण त्या ठिकाणी पाणी देतो आहोत. म्हणजे स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा त्या ठिकाणी त्या लोकांना पिण्याचं पाणी मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की या ठिकाणी शरदजी मला सांगताना की या केळवा माहीम पाणी पुरवठा योजना असेल, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी आपला सफळा पाणी पुरवठा योजना असेल, त्याचप्रमाणे आपली ही वानगाव पाणी पुरवठा योजना असेल, जवळजवळ 27-27 अशी म्हणजे 3-4 म्हणजे आपली ही जी केळव्याची पाणी पुरवठा, झांजरोडी पाणी पुरवठा योजना असेल, सफळा पाणी पुरवठा योजना असेल, त्याचप्रमाणे या ठिकाणी वाडापोखरण पाणी पुरवठा असेल, या ठिकाणी मच्छीमार गावं आहे, समुद्रकिनारी आहे, त्या ठिकाणी त्यांना पिण्यासाठी पाणी नाही तसं. आणि जे पाणी, कारण काय की बोरिंग मारलं तरी ते खारं पाणी आहे, आणि हे खारं पाणी असल्यामुळे त्या ठिकाणी मच्छीमार बांधवांची अवस्था अत्यंत वाईट होते. असं महिलांना त्या ठिकाणी कुठेतरी गोड पाणी लागेल म्हणून बोरिंग करायचं, परंतु मी मंत्री झाल्यानंतर त्या ठिकाणी राज्यमंत्री झाल्यानंतर पहिलं मी वाडा पोखरणचं पाणी पुरवठा 42 कोटीची जी योजना होती आता 75 कोटीची झाली आहे, ती योजना मी त्या ठिकाणी पूर्णत्वात आणली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी झांजरोडी पाणी पुरवठा योजना आहे की ती दातीवरापर्यंत, केळवा माहीम ही सगळ्यात मोठी योजना, मोठी गावं आहेत, ती जवळजवळ म्हणजे काय माहिती आहे की ती जवळजवळ 26 गावाची पाणी पुरवठा ती योजना आपण कार्यान्वित आणली. पालघर शहराला लागून असलेली जवळजवळ 26 गाव पाणी पुरवठा होती ती कार्यान्वित होती, पूर्वी ती कार्यान्वित होती, परंतु ती पूर्णत्वात आणण्यासाठी त्याला 12.5 कोटी रुपये त्या ठिकाणी निधी मी प्राप्त करून दिला. आता या ठिकाणी मोखाडा जो पाण्याचा अत्यंत दुर्भिक्ष अशा प्रकारचा मोखाडा तालुका आहे, त्या ठिकाणी आपण 58 गावांमध्ये आपण पाणी पुरवठा योजना आणतो आहोत. कोणी जर सांगत असेल की गावित साहेबांनी काय केलं असेल, परंतु गावित साहेबांनी सगळ्यात जास्त ज्या मी या ठिकाणी सार्वजनिक प्रश्नांना जास्त महत्त्व दिलेलं आहे.
एक पाणी योजना झाल्या,
एक एक म्हणजे पाणी योजना असेल, रस्त्यांच्या संदर्भातला आपण 850 कोटीच्या आसपास आपण रस्त्यांचा निधी आपण प्राप्त केलेला आहे.
आणखी
त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाची वीज आहे.
नाही गावित साहेब, झालेला विकास ओके, तुम्ही पुढे काय करणार, तुमच्या दृष्टिक्षेपात काय?
हां, या संदर्भामध्ये जी अजूनही जवळजवळ 132 पाडं जी आहे अनकनेक्टेड आहेत, म्हणजे जव्हार, मोखाडा, विक्रमगड वगैरे या ठिकाणी अशी अनकनेक्टेड जी गावं आहे, या अनकनेक्टेड गावांच्या जे रस्ते आहे त्या रस्त्यांसाठी सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला निधी प्राप्त करून आपल्याला घ्यायचा आहे.
हा, म्हणजे 5 वर्षात पुढे होतील का ते रस्ते?
होतील, 100% होणार असं.
प्रेक्षक गावित साहेब MASHAL स्टुडिओमध्ये म्हणतायत की पुढच्या 5 वर्षामध्ये एकही गाव, एकही पाडा रस्त्यापासून वंचित राहणार नाही, बरोबर?
विजेपासूनही वंचित राहणार नाहीत आणि रस्ते
विजेपासून आणि रस्त्यांपासून वंचित राहणार नाही असं ते म्हणतायत. पुढे आणखी काय करणार?
सगळ्यात महत्त्वाचं <clears throat> की या ठिकाणी काही पाड्यांमध्ये म्हणजे आता वीज बऱ्यापैकी आणलेली आहे मी
तर वीज रस्ते झाले, आणखीन काय जिल्ह्याच्या विकासाला चालना देण्यासाठी?
आणि त्याच
कारण आम्ही अतिदुर्गम भागात राहतोय, गावखेड्यात राहतोय, आम्हालाही शहराचं आकर्षण आहे, आम्हालाही ठाणे मुंबईसारखं आमचा पालघर जिल्हा बघायचा आहे, त्यासाठी आपण काय करणार?
बघा या संदर्भामध्ये मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की आपण उमरोडी स्टेशनपासून आपण विक्रमगड आणि जव्हार, मोखाडा, खोडाळा आणि इगतपुरीला आपण रेल्वे आपण आणतो. आणि तशाच पद्धतीने या ठिकाणी इगतपुरीपासून तर पालघरपर्यंत 4 लेन जो आहे त्याला ती चौथा लेन आपण त्या ठिकाणी म्हणजे त्या ठिकाणी मेन हायवे जो आहे तो हायवे आपण आणण्याचा त्या ठिकाणी आपण प्रयत्न करतो आहोत आणि ते 100% होणार, म्हणजे त्या बाबतीत काही कुठले म्हणजे दुमत नाही.
ओके,
तसं ते झाल्यानंतर खऱ्या अर्थाने नाशिक टू हा जो काही हायवे आहे म्हणजे पालघरपर्यंत असेल आणि त्याचप्रमाणे आता आपण तोच हायवे आपण डहाणूपर्यंत आणतो आहोत. म्हणजे ऑलरेडी तो डहाणूचं सुद्धा त्या ठिकाणी सँक्शन झालेला आहे. म्हणजे आपण <clears throat> तर आपल्या प्रयत्नाने काय केलं की आपण रस्ते विकास जे आहे म्हणजे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेबांचं मोठं सहकार्य आहे आणि जेव्हा जेव्हा आपण त्यांना भेटलो तेव्हा त्यांनी एकच सांगितलं की गावित तुझ्या मतदारसंघासाठी तुला काय पाहिजे, आणि त्या पद्धतीने मी माझ्या तशा पद्धतीने मी त्या ठिकाणी मी प्रयत्न केला. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं नाशिक इगतपुरीचा जो रस्ता जो आहे तो डायरेक्ट पालघरपर्यंत 4 लेन आपण त्या ठिकाणी करतो, 4 लेन करतो.
4 लेन करणार, मंजुरी मिळाली की मिळणार आहे?
नाही, मंजुरी त्याला जवळजवळ म्हणजे काय की मंजुरी मिळालेली, त्याला पर्यावरण आणि बाकी काय फॉरेस्टचा इश्यू आहे, कारण ते जंगलामधनं जंगलाशी निगडीत असलेले रस्ते असल्यामुळे फॉरेस्टची त्याची NOC बाकी आहे. आपण फॉरेस्टच्या NOCसाठी सुद्धा आणि एन्व्हायरमेंटसाठी सुद्धा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करतो आहोत.
गावित साहेब, साधारणतः जूनला हा निकाल लागेल, तुम्ही निवडून आलात, पुढे पुन्हा कंटिन्यू उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री तेच आहेत. एकनाथ शिंदे साहेबांचा तुमच्यावर मोठा जीव आहे. म्हणजे तुमच्या पहिल्या टर्ममध्ये, म्हणजे जेव्हा आपण उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा तुम्हाला दिला जाणारा निधी आणि त्याच्यानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी 850 कोटीपेक्षा जास्त निधी दिला. ह्या जूनपासून पुढच्या निवडणुकीपर्यंत ते मुख्यमंत्री आहेत. या दरम्यान तुम्ही या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलणार आहात का?
<clears throat> खरं म्हणजे नाही, ही वस्तुस्थिती आहे की आता आपण सगळ्यात महत्त्वाचं की भाईंदरपासून या ठिकाणी नायगाव जो जो जुना ब्रिज आहे तो जुना ब्रिजला सुद्धा त्या ठिकाणी आपण निधी प्राप्त केलेला आहे, एका MMRDA असल्यामुळेच.
कारण निधीची कमतरता तुम्हाला नाहीये. हो.
आणि वसई विरार महानगरपालिका क्षेत्रामध्ये 5 ते 6 ब्रिज पूर्व आणि पश्चिमला असणारे जे ब्रिज आहे ते ब्रिजही त्याला त्या ठिकाणी MMRDच्या माध्यमातून आपण त्याला ते पत्र दिलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं त्या ठिकाणी आपण मारंबळपाडा ते आपलं दातीवरे असं दातीवरे आणि आपलं सपाळ्याचं <clears throat> म्हणजे आपलं मारंबळपाडा ते दातीवरे हा एक 5 किलोमीटरचा एक ब्रिज आहे. आणि हा 5 किलोमीटरचा जो ब्रिज आहे याला जवळजवळ काय माहिती आहे का 645 कोटी निधी MMRDच्या माध्यमातून त्याचं एक आपण त्याला फिजिबल त्याचे रिपोर्ट आपण त्या ठिकाणी म्हणजे आपलं फिजिबल रिपोर्ट त्या ठिकाणी झालेला आहे. माती परीक्षण त्या ठिकाणी केलं जाणार कारण समुद्राचा प्रश्न असल्यामुळे. आणि त्याला डायरेक्ट बांद्रा सी लिंक जो रोड आहे तो त्या ठिकाणी मीरा भाईंदरपर्यंत येतो आहे. मीरा भाईंदरपासून आपण त्या ठिकाणी पुढे विरारपर्यंत येतो आहे. विरारपासून आपण पुढे या ठिकाणी आपण डायरेक्ट हा जो ब्रिज आहे हा ब्रिज 5 किलोमीटरचा ब्रिज आहे, म्हणजे 408 4.98 किलोमीटरचा आहे. त्यानंतर सातपाटी टू मुरबा या ठिकाणी सुद्धा एक आपण जवळजवळ 1.75 किलोमीटरचा ब्रिज आहे. त्या ठिकाणी अनेक इंडस्ट्रीच्या लोकांना त्या ठिकाणी पालघरवरनं असं फिरून जावं लागतं आहे आणि म्हणून त्यालासुद्धा 345 कोटी रुपये त्याला त्या ठिकाणी एक म्हणजे त्याला <clears throat> provisional म्हणून त्या ठिकाणी त्याला म्हणजे मान्यता मिळालेली आहे. त्याचंही माती परीक्षण होत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला हा जो सी लिंक आहे हा डहाणूपर्यंत कशा पद्धतीने आणते, कारण डहाणूपर्यंत आपण मुख्यमंत्र्यांकडेही मागणी केली, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्र्यांकडे आपण दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आणि डहाणूपर्यंत MMR area म्हणजे MMRDचा एरिया डहाणूपर्यंत आपण करावा आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी त्यालासुद्धा तत्वता मान्यता दिलेली आहे. आणि म्हणून नांदगाव ते उच्छेडी हा जो ब्रिज एक राहिलेला आहे तो आपण BRCच्या माध्यमातून, तारापूर अणुशक्ती केंद्राच्या माध्यमातून एक CSRमधनं एक 90 कोटीचे ब्रिज आहे, तो जर मंजूर झाला तर मला वाटतं की विरारपासून डहाणूला फक्त एका तासामध्ये आपण त्या ठिकाणी पोहोचू.
पोहोचू शकतो.
हा म्हणजे मी सुद्धा मलाही वाटलं की मी हे स्वप्न बघतोय की काय असं, म्हणजे 100% काय माहिती आहे का की त्या ठिकाणी म्हणजे अनेक वेगवेगळे प्रकल्प होत आहेत आणि म्हणून या ठिकाणी पालघर जिल्ह्याचा हा आपलं कोस्टल हायवेच्या माध्यमातून त्या ठिकाणी पूर्णपणे त्या ठिकाणी चेहरामोहरा बदलत आहोत.
म्हणजे पालघर जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलेल.
कुठल्याही गावाचं त्या ठिकाणी आपण नुकसान होणार नाही याची आपण पहिली काळजी घेत आहोत. म्हणजे भूसंपादनाची प्रक्रियाच होणार नाही अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी करण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. आणि म्हणून अशा पद्धतीने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाल्यानंतर त्यांनी खरं म्हणजे पालघर जिल्ह्याला एक झुकतं माप दिलेलं आहे म्हणजे. आणि त्यांचे विशेष करून फार वर्षापासून स्वर्गीय आनंद दिघे साहेब असतानापासून त्यांनी पालघर जिल्ह्यामध्ये दिघे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी जे काही कामं केली आहेत आणि स्वाभाविक आहे की त्यांचं असलेलं पालघर जिल्ह्यावरती विशेष प्रेम आहे आणि त्या प्रेमापोटी नव्हे परंतु एक जबाबदारी आपण राज्याचे मुख्यमंत्री या नात्याने एक राज्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी पालघर जिल्ह्यावरती त्यांचे एक विशेष प्रेम आहे.
प्रेक्षक, राजेंद्र गावित हे जेव्हा काँग्रेसमध्ये होते तेव्हा काँग्रेसच्या सर्व नेत्यांच्या गुडबुकमध्ये होते. म्हणजे पृथ्वीराज चव्हाण यांनी त्यांच्या आग्रहाखातर जिल्ह्याचं विभाजन केलं, अगदी पाहिजे तेवढा त्यांना निधी दिला. त्यानंतर ते भाजपमध्ये गेले. देवेंद्र फडणवीस यांच्याशी त्यांचे खूप जिव्हाळ्याचे संबंध राहिले आणि आता शिवसेनेमध्ये आल्यानंतर एकनाथ शिंदे यांचे ते खासम खास आहे. पुन्हा निवडून आल्यानंतर या जिल्ह्याचा खरं तर ते पूर्ण जिल्ह्याचे खासदार आहे, म्हणजे एका जिल्ह्याला एकच खासदार आहे आणि साहजिकच त्यांच्याकडनं खूप साऱ्या अपेक्षा आहेत आणि ते म्हणतायत कॅमेऱ्यासमोर की याच्यातली एकही समस्या ही शिल्लक राहणार नाही. आपण चौथ्या भागामध्ये पाहणार आहोत जिल्ह्यातलं कुपोषण आणि त्यांच्यावर खूप मोठा आरोप होतोय तो म्हणजे ते बाहेरचे उमेदवार आहेत. त्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.